नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, आजच्या आपल्या कॉफी विथ रिंगण या मालिकेमध्ये सहभागी असे एक व्यक्तिमत्व सहभागी होत आहे की ज्यांच्या अगदी बालपणापासून ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं, संघामध्ये काम केलं, भारतीय जनता पार्टीचा latur जिल्ह्याचा जो प्रवास आहे की कशा पद्धतीने भारतीय जनता latur जिल्ह्यामध्ये वाढत गेली आणि नेमकी आज भारतीय जनता पार्टी कुठं पोहोचली, या सर्व घटनांचे साक्षीदार महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे विशेष निमंत्रित सदस्य आणि latur जिल्ह्यामध्ये सर्वांना सुपरिचित असणारे श्री विवेकजी बाजपेयी यांना आम्ही आजच्या आमच्या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलंय आणि त्यांच्याबरोबर विविध विषयावर आपण आज गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत. विवेकजी, पहिल्यांदा आमच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं म्हणजे आपण असे एक व्यक्तिमत्व आहात की ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या बाल्यावस्थेपासून latur जिल्ह्याच्या ती आजच्या फळा फुलांनी बहरलेल्या भारतीय जनता पार्टीपर्यंत सर्व प्रवास पाहिलेला आहे आणि अशा वेळेला मी तुम्हाला निमंत्रित केलंय की जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत, नगरपालिकेची निवडणूक लागली आहे, थोड्या दिवसात महानगरपालिकेची लागेल, पुणे जिल्हा परिषदेची लागेल. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर आपण नंतर बोलणारच आहोत. पहिलाच प्रश्न मी आपल्याला म्हणतो, विचारतो, देवेंद्र फडणवीसांनी laturमधून अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली आणि त्या पराभूत का झाल्या? तुमच्या नजरेमध्ये पराभवाचे काय कारण आहे?
सर्वप्रथम आपण रिंगण लाईव्ह मध्ये मला बोलवला त्याबद्दल आपलं मी मनपूर्वक आभार मानतो. पहिलाच प्रश्न तुम्ही अडचणीचा विचारला आहे, पण तुम्ही अडचणीवर मात करणारा माणूस आहे.
हो,
भारतीय जनता पार्टीमध्ये एक परंपरा आहे. विक्रम गोजमगुंडे तात्या आले, त्यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं. त्यानंतर शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब आले, त्यांना तिकीट दिलं. नंतर दोन हजार चौदाला शैलेश लावटी यांना काँग्रेसमध्ये घेऊन त्यांना तिकीट दिलं. दोन हजार एकोणीसला परत शैलेश भैया लावटी यांना तिकीट दिलं आणि आता अर्चनाताई पाटील यांना तिकीट दिलं. माझं असं मत आहे की माझ्या पक्षातले सो कॉल जे नेते आहेत त्यांनी याचा अभ्यास करावा की दर निवडणुकीला पक्षकार्य, स्थानिक स्वराज्य सर्व याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा इथं खूप मोठा वर्ग आहे मतदान करणार. परंतु एवढ्या वर्षापासून हे म्हणतात जुने जुने जुने, मग ह्यांना उमेदवारी का भेटत नाही याचा अभ्यास करा. आणि अर्चनाताईला जे देवेंद्र भाऊने तिकीट दिलं ते योग्यच केलं. एक लाख दहा हजार म्हणजे शैलेश भैया लावटी यांची दोन हजार चौदाला एवढी चांगली हवा असताना त्यांचं काही तांत्रिक कारणामुळं, नियोजनामुळं त्यांचा पराभव झाला. तो दोन हजार एकोणीसला तर ते खेळीमेळीच्या वातावरण झाली, त्याला मी निवडणुकी मान्यच करत नाही. पण तो आत्ताच्या निवडणुकीमध्ये अर्चनाताई पाटील निवडून येणार याबद्दल कुणाच्याच मनात शंका नव्हती. परंतु काही नतद्रष्ट लोकांनी अर्चनाताईंना नाही, राजकीय भाषेमध्ये नावं सांगून मी कुणाला तुमच्या एवढ्या मोठ्या याच्यामध्ये मोठं नाही करणार.
म्हणजे काय, म्हणजे आम्हाला समजत नाहीये, जरा थोडं सविस्तर ना. राजकीय, हा नाही नावं नका सांगू, पण काय हा म्हणजे तुमच्या पक्षाचे का बाकीचे म्हणताय तुम्ही?
काही आहेत ज्यांनी लोकसभेत पण विरोधात काम केलं, आमच्या पक्षातले आहेत, बाकीच्या पक्षातले पण आहेत, काय जे मदत करतो म्हणले होते ते त्यांनी नाही केली आणि आमच्या केली नाही,
हम्म हम्म बाकीच्यांनी मदत करतो म्हणजे केली नाही, पण तुमच्या पक्षातल्या लोकांची नेमकी काय भूमिका राहिली?
काही भूमिका नाही.
विवेक बाजपेयींना लोक ऐकतायत, तो स्पष्ट वक्ता, प्रामाणिक आणि जे पोटात ते ओठावर.
हो हो, मी स्पष्ट मी स्पष्टपणे सांगतो, काही लोकांनी जे तिकीट मागितलं होतं ते अमित देशमुखला मॅनेज होण्यासाठी मागितलं होतं.
हम्म ओके
अमित देशमुखना अमित देशमुखने त्यांना सांगितलं होतं की ताकद लावा. मला काय म्हणायचं, आज विवेक बाजपेयी विधानसभेला थांबू शकतो का?
ओके हम्म हम्म ओके
मी माझा अभ्यास केला पाहिजे. भलेही नगरसेवक पदाला मी निवडून येईल, दोनदा पराभूत झालो, तिसऱ्यांदा येण्याची शक्यता आहे, येऊ शकतो, परंतु विधानसभेला विवेक बाजपेयी तिकीट टिकू शकेल का अमित देशमुख?
हम्म हम्म okay okay okay
याचा अभ्यास विवेक बाजपेयीने कार्यकर्ता म्हणून केला पाहिजे.
okay
आपल्या पक्षाचा तिकीट मागून अपमान केला नाही पाहिजे असं मला वाटतं.
ओके ओके हम्म आता विवेक, मला हे सांगा, बाहेरच्या लोकांनी तुमचा पराभव केला नाही तर तुमच्याच पक्षातल्या लोकांच्यामुळे हा पराभव झाला असं काहीच तुमचं मत बनलं का?
हो, मत बनलं नाही ही सत्यता आहे, परंतु त्यांची कॅपॅसिटी हजार पाचशे मताच्या वर नाही, कारण ताईंचा पराभव साडेपाच हजार झालाय.
हम्म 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 हम्म
हे आज किती जरी बाहेर बोलत असतील बोलत असतील की आम्ही पराभव केला, हे अर्ध सत्य आहे.
अच्छा. हम्म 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 हम्म
कॅपॅसिटी नाहीये. मी जे आज बोलतोय, मला असं वाटतं की तुमच्या Ringan live मध्ये आणि कुठल्याही मुलाखतीमध्ये कुठल्याही नेत्यांनी कुठल्याही कार्यकर्त्यांनी हे बोललं नसेल की विक्रम तात्या गोजमगुंडे पासून अर्चनाताई पाटलापर्यंत आम्हाला बाहेरून उमेदवारी का द्यावी लागली याचा अभ्यास आमच्या पक्षातल्या सो कॉल नेत्यांनी केला पाहिजे.
ओके. हा. हम्म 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 हम्म
आणि गद्दाराची मला खूप नफरत आहे साहेब, तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे. हा.
तुम्ही तुमच्या आईबद्दल गद्दारी करतात, आई समजतो ना आपण भारतीय जनता पार्टीला, त्या आईबद्दल तुम्ही गद्दारी केली आहे.
ओके ओके हम्म
बरं, ही फक्त विधानसभेत नाही, लोकसभेत सुद्धा तुम्ही केली आहे, ज्याचा की मी साक्षीदार आहे.
हम्म हम्म हम्म
हे मी वरपर्यंत सर्वांना कळवले. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये एक पद्धत आहे, अचानकपणे काही होत नसतं, ऑपरेशन स्लोली होतं, ते आपण येणाऱ्या काळात पाहताल.
हम्म. विलासराव देशमुखांच्या पासून ते दोन हजार चौदा पर्यंतचा भारतीय जनता पार्टीचा जो प्रवास होता, ते भारतीय जनता पार्टीचं रोप वाढलंच नाही ते, त्याचं काय कारण होतं?
नाही नाही भारतीय जनता पार्टीमध्ये काय माहितीये का, पूर्वीपासून गरीब कार्यकर्ते आहेत परंतु इमानदार कार्यकर्ते आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यांना जर पक्षाने बूथसाठी दहा रुपये दिले तर आपल्या खिशातला पाच रुपये खर्च करणारे आमचे असे कार्यकर्ते आहेत.
हम्म हम्म
जसे की आमचे सुनील होनराव आहेत, माजी अध्यक्ष आहेत, त्यांनी मला खरा ब्रेक दिला.
हम्म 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 हम्म
त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात मला चिटणीस म्हणून त्यांनी जबाबदारी दिली, तिथून माझा प्रवास चालू झाला.
ओके. हम्म
म्हणून गरीब कार्यकर्ते आहेत, त्यांना कसं आपला संसार चालवून ते पार्टीचे इमानदारीने काम करतात.
हम्म
कुठल्या नेत्यांनी आम्हाला तुम्ही काँग्रेसचं काम करा असं कधी सांगितलं नाही.
हम्म
म्हणजे मुंडे साहेबाबद्दल बोलतो, मुंडे साहेबांनी कधी आम्हाला सांगितलं नाही की तुम्ही काँग्रेसचं काम करा म्हणून.
हम्म
मुंडे साहेब हे पक्षाबद्दल होतेच चांगले, त्याच्याबद्दल मला म्हणायचं नाही, परंतु त्यांची मैत्री होती.
हम्म पण विलासराव देशमुख आणि मुंडे दोघं सोयीच.
आता कसं आहे माहितीये का, त्या मैत्रीला आणि आज काही लोकांची मैत्री आहे ज्यांना की स्वतःच्या वाढदिवसाला केक पाठवतात अमित देशमुख.
हम्म हम्म हम्म. हम्म. ओके.
विवेक बाजपेयीचा वाढदिवस तर एक मेला आहे हो महाराष्ट्रात नाही, विवेक बाजपेयीच्या वाढदिवसाला का केक येत नाही?
हम्म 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 ओके.
मग ह्यांना केक कसा येतो? म्हणजे कुठं ना कुठं धूर निघतोय आणि त्या धुराचे साक्षीदार आम्ही आहेत.
हम्म हम्म हम्म
त्या धुराचा वास आमच्याही पण अंगाला लागलाय.
हम्म हम्म. म्हणजे latur ची भारतीय जनता पार्टी सतत देशमुखांना मॅनेज होते किंवा त्यांचे आपले पक्षाचे तुमचे जे कोणी प्रमुख असतात, अध्यक्ष, हा हा
भारतीय जनता पार्टी मॅनेज होत नाही साहेब. काही मोजके बोटावर सो कॉल नेते आहेत. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा अत्यंत इमानदार, इमानदारीने काम करणारा आहे, तो मॅनेज होणारा नाही.
अध्यक्ष, शहराध्यक्ष. हम्म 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 हम्म
तुम्हाला एक उदाहरण सांगतो. शैलेश भैया लाहोटी जेव्हा पक्षामध्ये आले, गोदावरी शाळेच्या बूथवर आमचे ज्येष्ठ नेते अनिल पतंगे आणि शिवसेन सिसोदिया हे दोघंच त्या बूथवर बसायचे.
हम्म हम्म हम्म.
आणि शैलेश भैया लाहोटीने मला सांगितलं की हे कधी मॅनेज झालं, हे कधी नाश्ता घेतला नाही काँग्रेसचा.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
अशा कार्यकर्त्याच्या ह्याच्यावर भारतीय जनता पार्टीचं रोपटं मोठं झालेलं आहे. त्या कार्यकर्त्यांना पार्टीनं विसरलं नाही पाहिजे.
ओके.
काही लोक जातात मुंबईला चकरा मारतात, आम्हीच खरे जुने म्हणतात, ह्याला काही अर्थ नाही.
हम्म हम्म
मी पण जात असतो मुंबईला, मी सत्यता सांगतो की हे दोन तीनशे कार्यकर्ते, त्यापैकी एक मी कार्यकर्ता आहे, मी नेता नाही, मी कार्यकर्ता.
हम्म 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 हम्म
कार्यकर्ता म्हणून मला प्रत्येक गोष्ट बोलण्याचा अधिकार
हम्म हम्म. चर्चा विवेक अशी होती पाठीमागच्या काळामध्ये, आम्ही आमच्या पण कानावर आलेली आहे की latur जिल्हा, latur शहर जिल्ह्याचे अध्यक्ष, latur ग्रामीण जिल्ह्याचे अध्यक्ष हे सातत्याने देशमुख कुटुंबाला मॅनेज होत होते.
नाही. असं पर्टिक्युलर कुठलं जिल्हाध्यक्ष वगैरे मॅनेज व्हायचा प्रकार नाही, पण तो सो कॉल नेते म्हणतोय मी.
सो कॉल्ड असा शब्द वापरतात त्यांच्यासाठी.
हा हा.
आता बसवराज पाटील तुमच्या ग्रामीणचे सध्या अध्यक्ष झाले,
बसवराज पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष झाले, याला मनस्वी खूप आनंद झाला, कारण त्यांची प्रतिमा अशी आहे, ते कधीच देशमुखांना मॅनेज झाले नाहीत.
यांना मॅनेज कसं करायचं? हम्म हम्म. ओके.
त्यामुळे मला मनापासून आनंद झाला. त्यांचं मी स्वागत केलं जाऊन की पाटील साहेब आपलं स्वागत आहे भारतीय जनता पार्टीमधलं.
हम्म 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 हम्म
आपला जो एवढ्या वर्षाचा अनुभव आहे काँग्रेस पक्षातला, राज्यमंत्री ते कार्याध्यक्ष काँग्रेस पक्षाचे, याचा आम्हाला पण फायदा होईल आणि आमचा काही भाजपमधला जो अनुभव आहे त्याचा तुम्हालाही फायदा होईल.
हम्म. ओके. हम्म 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 हम्म. क्या बात आहे. हा, latur शहराच्या अध्यक्षपदी आता अजित पाटील कव्हेकर यांना पक्षाने नेमलेलं आहे. ते त्यांची काय भूमिका आहे? ते मॅनेज होतील देशमुखांना का आता मजबूत आहेत ते?
नाही,
त्यांचा काय इतिहास तुमच्या नजरेमध्ये आहे किंवा तुम त्यांच्या बाबतीत तुमची स्वप्न काय आहे?
मी मी त्यांचे वडील माननीय माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब जेव्हा भाजपमध्ये होते तेव्हा त्यांच्यासाठी अहोरात्र आम्ही काम केलेलं आहे.
हम्म, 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 हम्म,
मी असो, उदय चौंडा असो, माननीय abhimanyupawar साहेब असो, गिरजप्पा मुचाटे असो, रमेश बियाणी असो, अनेक अशी नावं सांगता येतील, त्यांच्या आम्ही त्यांच्यासोबत काम केली.
हम्म, हम्म, हम्म. ओके. ही सगळी मंडळी बरीच मागे पडली नाही का आता?
मागं पडली म्हणजे मागं ढकलण्यात आलं त्यांना, कारण इमानदार कार्यकर्त्यांना नको आहेत.
हम्म, हम्म, हम्म. Okay okay okay.
त्यामुळं अजित पाटलाचं कसं आहे, संघर्ष आम्ही करतो जुने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कुठपर्यंत, जोपर्यंत अध्यक्ष होत नाही तोपर्यंत.
हम्म.
अध्यक्ष झाल्यानंतर आम्हाला नंतर संघर्ष करण्यामध्ये स्वारस्य नसतं. परंतु अजित पाटलांकडनं अशी अपेक्षा आहे की आपण पूर्ण थोडंसं प्रौढपणानं वागावं, आपल्या म्हणजे आपलं जे हे आहे ब्रॉड माइंडेडनी वागावं अशी माझी इच्छा आहे.
ओके. हम्म, हम्म. ब्रॉड माइंडेड राहावं. हम्म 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 हम्म.
बघूया वागतात का
म्हणजे आतापर्यंत तुम्हाला म्हणजे ते तसे वागत नाहीत असं म्हणायचं होतं का?
नाही. माझा त्यांच्याशी काही संपर्कच नाही.
हम्म.
पार्टीचे आता समजा पदवीधरचा फॉर्म भरायचा वगैरे आहे, फॉर्म वगैरे करतो, मी माझं काम करतो.
ओके. हम्म
मी प्रदेश कार्यकारिणीवर निमंत्रित सदस्य असल्या कारणानं इथं अजित पवारांच्या कुठल्याही कामामध्ये माझा कुठलाही हस्तक्षेप नसतो.
हम्म. Okay okay.
त्यांना वाटलं विवेक बाजपेयीच्या कामाचा अनुभव घ्यावा वाटेल ते बोलवतील,
हम्म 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 हम्म
अन्यथा नाही. कारण मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून युपीच्या सफीपूर विधानसभेमध्ये कोरोनाच्या काळामध्ये बेचाळीस दिवस काम केलेलं आहे.
हम्म. ओके.
दिल्लीच्या निवडणुकीत मी काम केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे मला असं काही इथल्या स्थानिक ह्याच्यामध्ये कुणाला तरी त्रास द्यावा असं नाही करायचं, कारण मग त्यांच्यात तर माझ्यात काय फरक राहिला. मला इथं महापालिकेत सत्ता आली पाहिजे, latur चा आमदार झाला पाहिजे, हा माझं ध्येय आहे.
ओके ओके. हम्म हम्म. चला, आपण स्थानिक स्वराज्य संस्थांकडे येऊ आता. आपण महापालिकेचा उल्लेख केलाय, थोड्या दिवसात महापालिकेच्या निवडणुका जाहीर होतील. काय राहील latur महापालिकेची परिस्थिती?
अर्चनाताई पाटील यांचं जे नेतृत्व आहे, एक लाख दहा हजार मतदान घेतलंय.
हम्म
जिल्ह्याचं नेतृत्व sambhajipatil निलंगेकर, माझे मित्र, माझा गर्व माननीय abhimanyupawar.
हम्म हम्म हम्म
abhimanyupawar यांच्याबद्दल असं सांगता येईल, कार्यकर्त्यातून उभारलेलं नेतृत्व आहे.
हम्म. Correct correct.
त्याच्यामुळे मी नेहमी म्हणत असतो की माझा मित्र माझा गर्व.
हम्म
आणि त्यांच्याबद्दल एक खासियत अशी आहे, पक्षाच्या विरोधात मग कुणी असो, विवेक बाजपेयी असो किंवा कुणी असो, ते त्यांना माफ करत नाही.
हम्म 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 हम्म.
मी पण एक काळी कंटाळून चार पाच नगरसेवक घेऊन काही महिन्यासाठी पाहुणा म्हणून काँग्रेसमध्ये गेलो होतो, परंतु त्यांनी माझा मोबाईल ह्याच्या ब्लॅकलिस्टमध्ये टाकला होता.
हो हो हो.
परंतु जेव्हा मुंडे साहेबांनी म्हणले की वाजपेयी और काँग्रेस में बोलून घ्या, म्हणले ऐसा नाही हो सकता, आणि प्रवेश केला, त्या दिवशी अभिमन्यू पवार साहेबांनी माझं स्वागत केलं.
हम्म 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 हम्म
हे गुण त्यांच्याकडनं घेण्यासारखं आहे, ते मॅनेज होत नाहीत असं माझं ठाम मत आहे.
हम्म हम्म. नाही नाही, पण महापालिकेची स्थिती काय राहील आपण यावर?
महापालिकेमध्ये कसं आहे, rameshkarad आहेत, संभाजीभाई आहेत, अभिमन्यूजी आहेत. सर्वात महत्वाचं मला असं वाटतं की अर्चनाताई पाटलांचं नेतृत्व माझ्या पक्षानं पुढं करून त्यांच्या नेतृत्वात निवडणूक लढली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
तर महापालिकेमध्ये शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा झेंडा राहील, महायुतीचा झेंडा राहील.
हम्म
जर युती झाली तर महायुतीचा राहील.
हम्म.
युतीचं बोलण्या एवढा मी मोठा कार्यकर्ता नाहीये.
ओके.
युतीचं जे होईल ते आमचे नेते वगैरे बसून ठरवतील, परंतु युती झाली तर युतीचा झेंडा राहील.
हम्म हम्म
एकटे लढलो तर भारतीय जनता पार्टीची सत्ता राहील.
हम्म हम्म हम्म. आता अर्चना पाटील चाकूरकरांचं नेतृत्व सध्या तुमच्या पक्षानं दिलंय, निवडणूक प्रमुख latur महापालिका हद्दीमध्ये. अं, मी असं ऐकतोय लोकांच्या मधनं, जनतेच्या मधनं, की आता अर्चनांचे जे समर्थक आहेत हे यांनी असं ठरवलंय की भारतीय जनता पार्टी बरोबर राहायचं नाही, त्यापेक्षा अमित देशमुख परवडले, कारण भारतीय जनता पार्टी यांनीच यांच्याच कार्यकर्त्यांनी अर्चनाताईला धोका दिलेला आहे.
नाही, एक नाही एक तर अर्चनाताईचे समर्थक म्हणून इथं भारतीय जनता पार्टी कुणी आलेलं नाही.
याचा किती फटका बसणार आहे?
अर्चनाताई भारतीय जनता पार्टीमध्ये आल्या, समरस झाल्या, याचा अर्थ त्यांच्यासोबत जे आले कार्यकर्ते ते सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये समरस झाले. त्यामुळे अशा प्रकारचं काही
एक लाख दहा हजार मतं अर्चनाताईला पडली.
अर्चनाताईला पडली.
भारतीय जनता पार्टीची जुनी मतं किती होती यापूर्वीच्या?
भारतीय जनता पार्टीची चौऱ्याहत्तर लाख चौऱ्याहत्तर हजार सॉरी चौऱ्याहत्तर हजार शैलेश भैयाला पडली होती.
चौऱ्याहत्तर हजार तीस पस्तीस हजार वाढली.
तीस पस्तीस हजार वाढली, हे सामूहिक जे छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम, अर्चनाताईची पर्सनल मतं ह्याच्यामुळे झालेलं आहे.
हे जे हे तीस पस्तीस हजार जे आहे
आणि शिवराज पाटलाचं देवघर जे आहे तिथलं जे बॅकग्राऊंड आहे, त्यांची जी संस्कृती आहे आणि इथल्या स्थानिक आमदारला कंटाळलेल्या जनतेला एक पर्याय पाहिजे होता, तो पर्याय म्हणून अर्चनाताईकडे लोकांनी पाहिलं आणि लोकांनी भरभरून मतं दिलं. परंतु पैशाचा पाऊस आणि काही तुरळक आमच्यातले जयचंद यांच्यामुळे पराभव झाला. तो पराभव अत्यंत जिवारी लागला.
अर्चनाताईचं नेतृत्व अर्चनाताईचं नेतृत्व संपूर्ण latur शहराला मान्य आहे का तुमच्या पक्षातल्या?
भारतीय जनता पार्टीला जेव्हा त्यांना तिकीट दिलं हे मान्यच केलं पाहिजे. मान्य नसून काय करणार तुम्ही? मान्य नसेल तर तुम्ही उघड बंडखोरी करा ना. पक्षात राहून का गद्दारी करताय? माझा सवाल आहे त्यांना, पक्षात राहून कशासाठी गद्दारी करताय? तुमची कॅपॅसिटी नाही म्हणून तुम्हाला तिकीट नाही दिलं पक्षाने, हे पक्षाला सांगा ना.
अजित पाटील कव्हेकर मान्य करतील अर्चनाताईचं नेतृत्व?
का नाही मान्य करणार? जेव्हा अर्चनाताईंनी आम्ही सर्वांनी त्यांना जिल्हाध्यक्ष म्हणून मान्य केलं तर अजित पाटलांनी पण अर्चनाताईला मान्य केलं पाहिजे. अजित पाटलांना खूप मोठं भविष्य आहे पुढे. अजित पाटलांच्या सोबत आम्ही पण राहणार आहोत अध्यक्ष म्हणून महापालिकेमध्ये. आम्ही जीवाचं दान करू. जिल्हाध्यक्ष आहेत ते, जिल्हाध्यक्षाचा साथ द्यायचं आमच्या सारख्या कार्यकर्त्याचं काम आहे. आम्ही साथ देऊ इमानदार, त्याच्याबद्दल कुठलीही मनात शंका बाळगू.
विवेक, भाजपमध्ये laturमध्ये चार गट आहेत असं म्हटलं जातं, ते खरं आहे का?
आता ते गटबाजी जर तुम्हाला माहित असेल की चार गट आहेत, त्यापैकी तीन गटाला विचार, मी तर गट तर मानायला तयार नाही, कारण अर्चनाताई पाटील यांना जी पडलेली मतं आहेत आणि त्यांच्यासोबत असलेला छोटा मोठा कार्यकर्ता त्यांच्यासोबत आहे, भारतीय जनता पार्टी तीच आहे. अजित पाटील पण त्यांच्यासोबतच आहे. त्यांनी कधी म्हणले का अजित पाटलांनी मी अर्चनाताई सोबत नाही म्हणून? कधी आले तर त्यांना प्रश्न विचारा की बा तुम्ही नाहीत का अर्चनाताई सोबत? असं होत नसतं. जिल्हाध्यक्ष आहेत ते, त्यांना पूर्ण जिल्ह्याचं राजकारण करायचं आहे. महापालिकेची सत्ता म्हणजे मी काही एक माझा मित्र आहे त्याला सांगितलं होतं की तुमच्या काळात जर इथं अमित देशमुख पडला आणि अर्चनाताई आमदार जर झाल्या तर तुमचं नाव सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टीचं, आणि त्यांच्या एम एल सी साठी मी प्रयत्न करतो म्हणून सांगितलं होतं. पण त्यांना विनाशकाली
अर्चनाताई आमदार झाल्या तर पुन्हा आपल्याला संधी नाही अशी भावना काय लोकांची आहे का?
अहो, तुम्हाला संधीच नाहीये ना. मी तुम्हाला विक्रम तात्या गोजमगुंडे पासून सांगतोय, शैलेश भैया लावटी तेव्हा तर तुम्हाला संधी दिली का पक्षाने? Party knows your capacity. पार्टीला विवेक वाजपेयीची कॅपॅसिटी माहित आहे, पार्टीला तर सगळ्याचीच कॅपॅसिटी माहित आहे ना. का दिलं नाही मग? कशासाठी शैलेश भैयाला आणलं? हा माझा सवाल आहे ना.
तर तुम्ही आपली कॅपॅसिटी ओळखा, नाही तर तुमची कॅपॅसिटी वाढवा. असं विरोधात काम करून तर मग तर तुम्हाला वार्डात पण तिकीट नाही मिळणार.
हम्म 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 हम्म
तुम्ही नेते आहेत ना, मग अशा काही लढाई होऊ द्या ना.
हम्म हम्म.
एस आर देशमुख असतील, विक्रमसिंग चव्हाण असतील, मोईजभाई शेख असतील, हे कुठेही लढायचे
भारतीय जनता पार्टीचे भारतीय जनता पार्टीचे आपल्यासारखे निष्ठावान कार्यकर्ते सातत्याने अजित पाटलांना सल्ला देत आहेत की ब्रॉड माइंडेड व्हा, ब्रॉड माइंडेड व्हा. असं का विवेक?
नाही. मी अशा प्रकारचा कुठलाही अजित पाटलांना सल्ला देणार नाही, कारण राजकारणाचं बाळकडू हे त्यांच्या घरातच माननीय शिवाजीराव पाटील कव्हेकरकडनं त्यांना मिळालेलं आहे.
हम्म
त्यांना जर पक्ष वाढवण्यासाठी माझी काही मदत लागली आणि त्यांनी जर मला सल्ला मागितला तर मी नक्कीच तो त्यांना इमानदारीने देईन.
हम्म. त्यांनी मागितलं तर तुम्ही त्यांना द्या.
तो हा
महापालिकेवर कोणाचा झेंडा लागेल latur ला?
भारतीय जनता पार्टीचा झेंडा नाही नाही लागेल याची खात्री आहे, कारण मागच्या वेळेस आमच्या नगरसेवकाकडनं काही चुका झाल्या.
लागावा असं वाटतं की लागेल याची खात्री आहे? हा. हम्म
आमच्या नगरसेवकांनी एवढं छान काम केलं, तुम्हाला सांगतो, abhimanyupawar साहेबांनी हे स्वच्छतागृह वगैरे यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करून बजेट आणलं.
हम्म हम्म
संभाजी भैया, अरविंद पाटील निलंगेकर, मी स्वतः मला प्रचार प्रमुख केलं होतं शैलेश यांनी दोन हजार सतराच्या महापालिकेत. मी रात्री दोन वाजता जेवायचो आणि सकाळी सहा वाजता साहित्य वाटप करायचं या सगळ्यांना. परंतु ह्यांनी ज्या पद्धतीनं बोलले पाहिजेत की आमच्या सरकारनं, आमच्या महापालिकेनं काय केलं हे सांगण्यामध्ये आमचे नगरसेवक कमी पडले. ते बाहेरच नाही पडले, ते लोकसभेत पण बाहेर नाही पडले, काही लोक विधानसभेत पण बाहेर नाही पडले.
आता आपण विवेक, आता तुम्ही अभिमन्यूंचं नाव घेतलं, त्यांचं नाव घेऊन मी तुम्हाला थोडंसं कोट करतो की laturच्या तुमच्या पक्षातल्या काही लोकांना अभिमन्यूचं नाव घ्यायला सुद्धा नको वाटतं.
हो हो हो
उदाहरणार्थ सांगतोय मी, स्टॅच्यू ऑफ नॉलेज यासाठी अभिमन्यूने दहा कोटी रुपयाची तरतूद करून laturच्या या कार्यक्रमासाठी दिली. मात्र दोन नेत्यांनी laturच्या, एका खासदाराने आणि दुसऱ्या काही मंडळींनी अभिमन्यूच्या नावाचा उल्लेख सुद्धा केला नाही. आमच्यामुळे स्टॅच्यू ऑफ नॉलेजला पैसे आले.
होय, नाही तसं तसं तर नाही तसं नाही नाही तसं तर खरं बोलायला गेलं तर सुधाकर शिंगारे यांचं पण ज्या दिवशी नाव नाही घेतलं काही नेत्यांनी, तेव्हा पण मला वाईट वाटलं.
काय काय विवेक, खरं प्रामाणिकपणे सांगा काय? हा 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 का घेतलं नाही?
कदाचित ते पक्ष सोडून गेले, परंतु पक्ष सोडायला त्यांना बाध्य कोण केलं लोकसभेमध्ये, माझा हा प्रश्न आहे.
हम्म हम्म
तो माणूस दोन तास रडत होता गाडीमध्ये, त्याला एवढी मेंटल हॅरेसमेंट केली की त्यांनी पक्ष सोडून जावं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे मला त्या लोकसभेचा पराभव सुद्धा माझ्या खूप जिवारी लागलाय.
हम्म
मी शिंगारे साहेबाला पण सांगितलं होतं की साहेब तुम्ही रन करा आपलं कॅम्पेनिंग, तुम्ही नका लक्ष देऊ इकडे तिकडे.
हम्म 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 हम्म
परंतु त्यांनी ते डेअरिंग केली नाही आणि अभिमन्यू पवारचंही नाव घेतलं नाही.
हम्म हम्म
त्याचा तर साक्षीदार मी नाही. त्या स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी अभिमन्यू पवार साहेबांनी काय केलंय हे मला पण माहित आहे, कारण मुंबईला मी बऱ्याच वेळ जातो, माझी भेट होते.
हम्म हम्म हम्म. होय होय.
परंतु चुकीचं आहे ते. आता ज्या वारंवार जे लोक चुका करतात त्यांना आपण काय म्हणू?
हम्म. नाही, abhimanyupawar सातत्याने निधीच्या बाबतीमध्ये अभिमन्यूचा हात कोण धरत नाही, हे तर अगदी जिल्ह्यानं मान्य करावं लागेल, महाराष्ट्रानं मान्य करावं लागेल.
हो नाही नाही आत्ताचा जो रिंग रोड त्यांनी सँक्शन केलाय त्याचं पूर्ण लातूरकर, मग ते पक्षातले असो पक्षाच्या बाहेरचे असो, त्यांनी स्वागत केलंय, पक्षातल्या लोकांनी स्वागत केलंय.
हा हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अतिशय सुंदर निर्णय घेतलाय त्यांनी रिंग रोडचा. खूप म्हणजे ज्याला आपल्या लातूरसाठी काळाची गरज आहे, जो माणूस तीनदा आमदार होऊन एकदा मंत्री राहून पालकमंत्री राहून त्यांना कधी विजन आलं नाही हो. आणि ते फक्त कारखान्याचा नाव विकास आहे म्हणून आम्ही विकास केला म्हणून हिंडत असतील लातूरात, तर लातूरकर पाहतायत तुम्ही काय विकास केलाय ते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. एक तुमचे मित्र गिरीश पाटील हे काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये नुकतंच त्यांनी प्रवेश केलाय, काय राहील त्यांचं भवितव्य आता भारतीय जनता पार्टीमध्ये?
हो, गिरीश पाटलांनी प्रवेश केल्यानंतर मला खूप आनंद झाला. मी त्यांचा मित्र नाही ना मित्र म्हणून तर आनंद झालाच झाला, परंतु पक्षाची एक ताकद वाढली, जी की प्रभाग तेरा चौदा पंधरा ह्या भागामध्ये आम्ही नव्याण्णव टक्के यश प्राप्त केलं होतं.
मित्र म्हणून आनंद झाला की? हम्म, हम्म. हम्म.
प्रभाग चौदा मधून फक्त एक सीट आमची गेली होती, त्याला खूप मोठी मजबूती मिळाली.
ओके. हम्म.
आणि माझा मित्र म्हणून गिरीश पाटलाकडे मी येणाऱ्या काळामध्ये म्हणजे त्यांना शहरभर जरी फिरवलं तरी चांगलं राहील असं माझं मत आहे.
हम्म. हम्म.
अशी एक प्रतिमा आहे त्यांची, याचा फायदा पक्षाला होईल, पक्षाला मी ते सांगेन किंवा गिरीश पाटलाचा फायदा घ्या.
त्याचा फायदा होईल. हम्म. हा. विवेक, त्याच चौदा मधला एक मोठा नेता काँग्रेस पक्षाचा, त्याची बी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची इच्छा आहे.
हो, माझ्यापर्यंत रविशंकर जाधव हे माझे बालपणाचे मित्र आहेत, त्यांच्या विरोधात हा एकोणीसशे पंच्याण्णव ला मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली.
तुम्ही नावच घेतलं होतं थेट. हा. होय.
माझे वडील जाऊन फक्त एक पंचवीस दिवस झाले होते, परंतु त्या कालचे हरिभाऊ बागडे नाना त्यांनी सांगितले की बाबा जरी ताकद नसेल तर आपल्याला इथं भाजप म्हणून किती मतदान पडतं हे बघण्यासाठी तर तुला थांबावं लागेल.
हम्म. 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 हम्म.
तर मी रविशंकर जाधवच्या विरोधात निवडणूक लढवली.
हम्म.
माझे चांगले मित्र आहेत, मितभाषी आहेत, डिप्लोमॅट आहेत, परंतु त्यांनी मला कधी म्हणलं नाही की मला यायचंय म्हणून.
हम्म. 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 हम्म.
जर ते येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे.
हम्म. हम्म. ते तुमच्या घरापर्यंत अजून ती ही बातमी पोहोचली नाही.
मला त्यांनी स्वतः काही म्हणले नाही किंवा विवेक मला यायचंय, बातमी पोहोचली ना, बातमी पोहोचली आहे, कोणत्या नेत्याकडे गेले ते पण पोहोचले, परंतु मी नाव नाही सांगणार.
अच्छा अच्छा, बातमी पोचली का? हा हा हे हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
ते आलं तर मग खूप स्वागत आहे, खरंच ताकद वाढेल.
आणखीन किती लोक, आणखीन किती लोक?
अजून माझी नगराध्यक्ष आहेत, असे असंख्य लोक येणार आहेत, परंतु त्यांचं नाव सांगून आजच कशाला, त्यांना धक्का देऊ नाही का, गौप्यस्फोटच करणार शंभर टक्के झाले.
म्हणजे गौप्यस्फोटच करायचं आहे. त्यांची आता सहा लोकांची यादी तर झाल्यास ऐकतोय मोठ्या तगड्या नेत्यांची.
हा झाले. होय, सर्वांचं आम्ही स्वागत करू, सर्वांना आमचा पक्ष न्याय देईल.
हम्म. हम्म, हम्म,
त्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समजा मी तिकीट मागणार नाही, परंतु मला काही मिळालं नाही तरी चालेल, परंतु भारतीय जनता पार्टीचा झेंडा महापालिकेवर झाला पाहिजे आणि लातूरचा आमदार भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे या मताचा मी.
हम्म. विवेक, सत्य काँग्रेसमधून भाजपामध्ये येऊन काम करणारी मंडळी अलीकडे आपल्याकडे खूप वाढलेली आहे. तुमचं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता का मोठा झाला नाही? लोक दुसऱ्या पक्षातले कार्यकर्ते घेऊन त्यांना निवडणुकीला उभं करणं, त्यांच्या माध्यमातून आपल्या पक्षाची सत्ता मिळवणं, हा काय कसला प्रकार आहे, बरं वाटतं का?
म्हणून मी तुम्हाला म्हणलं ना, जे सो कॉल नेते त्यांनी याचा अभ्यास करावा की का मोठे झाले, कारण काँग्रेसचे
हम्म? तुम्हाला प्रभाग चौदा साठी गिरीशला घ्यावं लागलं.
नाही, गिरीश हे आपल्या स्वतःच्या मनाने आले, म्हणजे आम्ही काही त्यांना प्रेशर केलं नाही किंवा कुठली काही नोटीस नाही, काही नाही.
हम्म.
ते स्वतःच्या प्रेमापोटी माननीय बसवराज पाटील यांच्या प्रमोटी माननीय abhimanyupawar, माननीय संभाजी भैया, rameshkarad, त्यांच्या प्रेमापोटी आणि पक्षाच्या प्रेमापोटी ते आले.
हम्म. हम्म. हम्म हम्म
कुठल्याही प्रकारचा दबाव नाही, काही नाही, काही नाही.
हम्म
आणि दोन हजार चौदा आपल्या चौदा प्रभागामध्ये मागच्या वेळेस गिरीश पाटील सोडून आम्ही निवडणूक लढली ना, आम्ही तिथं विजय प्राप्त केला ना, चार पैकी तीन नगरसेवक आम्ही आणलेत ना.
हम्म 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 हम्म
परंतु माझं असं मत आहे की आजच्या घडीला स्थानिक स्वराज्य गिरीश पाटील यांचा प्रवेश हा भारतीय जनता पार्टीसाठी खूप मोठा फायद्याचा प्रवेश आहे आणि त्याचं आम्ही स्वागतच करतो.
हम्म. आता तुमचे भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आता सध्या जिल्ह्यामध्ये आहेत. सर्वात प्रभावी काम आता कोण करते?
नाही नाही भारतीय जनता पार्टीच्या आमदारामध्ये कामाबद्दल म्हणल्यानंतर abhimanyupawar हे नंबर एकला आहेत.
नंबर एक ला असतात अगदी जाहीरपणे.
येस, जाहीरपणे सांगतो, नंबर एकला.
हम्म
अहो, औसा तालुका माझा आहे, माझा जन्म औशामध्ये झालाय, तुम्हाला माहित आहे, तुम्ही लहानाचं मोठं मला पाहिलेलं आहे. नागरसोगा माझं गाव आहे, लहानपणापासून राजकारण पाहतोय, परंतु कार्यकर्ता म्हणून राहून आमदार होऊन आपल्या मतदारसंघात काम करायचंच करायचं, परंतु लातूरकडे पण लक्ष ठेवायचं, latur जिल्ह्यातल्या पण काही समस्याकडे लक्ष ठेवायचं, याबद्दल त्यांचं कौतुकच करावं लागेल.
हम्म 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 अभिमन्यूला क्रमांक एक दिलेला आहे आपण.
येस, क्रमांक एक.
तीन नंबर कोणाला द्याला आपण?
नाही, मी आता ह्या क्रमवारीत दोन तीन नाही सांगणार, नंबर एकला abhimanyupawar आहेत एवढं सांगतो तुम्हाला.
हम्म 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 latur ग्रामीणचे आमदार.
हा, आणि latur ग्रामीणचे आमदार rameshkarad जे आहेत त्यांनी म्हणजे एवढ्या पूर्ण ह्याच्यामध्ये फाईट देऊन ते कधी थांबले नाहीत, कधी थकले नाहीत.
हम्म हम्म हा, ते एका कार्यक्रमामध्ये विवेक जाहीरपणे म्हणाले की रातोरात मी काँग्रेस पार्टीचे आमदार विकत घेतले, काँग्रेस पार्टीचे मत नेते विकत घेतले.
नेते विकत नाही घेतले, नेत्याला त्यांचं मनपरिवर्तन करून त्यांनी सोबत घेतलं. आता परवा नाथसिंह देशमुख आले, ते स्लीप ऑफ टंग झालं असेल.
हा, हे वारंवार होतं का त्यांचं ते?
नाही नाही ते मला माहित नाही, पण ते असं बोलतील नाही.
तुमचे मित्र आहेत.
नाही, मी सांगतो रमेश अप्पांचं कौतुक करावं वाटतं की रमेश अप्पा कराड एक असं व्यक्तिमत्व आहे की ते कधी आमदार फंड त्यांनी विकला नाही, कधी कुठल्या फंडाला टक्केवारी नाही मागितली, स्वतःचे पैसे देऊन ते विकास करतात आपल्या मतदारसंघामध्ये.
हा. हम्म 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 हम्म
आणि अजून एक कौतुक असतं की दानत लागते, त्यांच्याकडे दहा लोकांचं जसं जेवण बनतं तसंच दहा हजार लोकांचं जेवण बनतं.
हम्म हम्म.
हे पहा ना तुम्ही काय झालंय, देशमुखांना एवढ्या म्हणजे एवढा हृदयामध्ये बाण घुसला आहे की रमेश अप्पा कराड कसं, म्हणजे सहकार महर्षी म्हणणारे दिलीपराव देशमुख सुद्धा कास्टीसमोर येतात
नाही, आम्ही कधी जेवायला गेलो नाही कराडांचं. हा. हम्म हम्म कुणाच्या हृदयात हृदयात बाण घुसला?
काँग्रेसवाल्यांच्या, जे जे नेते त्यांच्या,
हम्म तुमच्या पक्षाच्या काही लोकांच्या काळजात कट्यार घुसले का?
ते रमेश अप्पाला विचारा,
विवेक विवेक प्रामाणिकपणे सांगायचे, पण खूप रक्तबंबाळ काळीज झालंय तुमच्याच पक्षातल्या लोकांचं.
प्रामाणिकपणे सांगतो, ते झालं असेल, होणार होणार होणार. हे बघा, पक्ष वाढतोय, मी म्हणजे पक्ष, मी पक्षाचा मालक, हे भारतीय जनता पार्टीमध्ये चालत नाही.
हा. हम्म हम्म
भले वेळ लागेल, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं वेळ लागेल, परंतु तुमचं जे कार्यक्रम चालू असतो तो कार्यक्रम पक्ष पाहत नाही.
हम्म हम्म हम्म.
असं होत नसतं. पाहत असतो पक्ष, पक्षाची यंत्रणा आहे, संघाचे लोक आहेत, सर्व पाहत असतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे एखाद्या विवेक वाजपेयीचा बळी दिला म्हणून तुम्ही खूप खुश होऊन नाही जमत.
हम्म.
तुम्ही नेते आहेत, तुम्ही नेत्यासारखं राहावं लागतं.
हम्म. हम्म.
कुठं नरेंद्र मोदीचा पास विवेक वाजपेयीला देऊ नये अशी व्यवस्था करायची, मला काय फरक पडत नाही.
हम्म. हम्म.
मी मोदीजींना भेटायचं पण यापूर्वी दोनदा भेटलो, मी दिल्ली जाऊन भेटू शकतो.
हम्म.
नेतेच माझे ते, देशाचे नेते.
हम्म. हम्म.
परंतु कुठंतरी अशा छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या, ह्याला मी काही फार महत्व देत नाही.
हम्म. विवेक बाजपेयी एवढा पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, प्रामाणिकपणे पक्षासाठी काम करतो, त्याला सतत बाजूला काढण्याचे प्रयत्न का होतात?
नाही, मी काही मागतच नाही ना. मी जी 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 हुजूरगी करत नाही, नेत्याच्या घरी जात नाही, नेत्याला काही कुरण देत नाही, बाबा ह्याचं हे चाललंय, त्याचं हे चाललंय, त्याच्यामुळे मला बाजूला ठेवा.
हम्म. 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 हम्म.
फक्त पक्षाचं काम करतो ना.
हम्म.
मग आजकाल नेत्याला फक्त पक्षाचं काम करणारे कार्यकर्ते नाही चालत, त्यांना सगळे तिकडंबाजी करणारे, पैसे गोळा करून नेऊन देणारे असे चालतात.
हम्म. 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 तुमच्या पक्षात बी आहे ते पैसे गोळा करणं वगैरे प्रकारे?
आहे असंच म्हणावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
मी बघितलं नाही, परंतु म्हणतात असं कार्यकर्ते.
हम्म. आता विवेक वाजपेयीची इच्छा काय आहे पुढे?
माझी इच्छा काही नाही, पक्षाचं इमानदारीने काम करायचं, दिल ती जबाबदारी हे करायची. नाही तर मग माझा प्रभाग चौदा आहे, चौदा मध्ये गिरीश पाटील सहित परत एकदा शंभर टक्के तिथं यश प्राप्त करायचं आणि वरून जी पार्टी महाराष्ट्र प्रदेश मला जबाबदारी देईल त्या जबाबदारी पार पाडायच्या.
हम्म. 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 हम्म.
आता परत युपीचे इलेक्शन येत आहेत, तर युपी मध्ये भाजप नाव चालतं म्हणून मला पाठवताच पक्ष.
हम्म.
<laughs>
हम्म. भाजपे नावाचा तिथे फायदा होतो उत्तर प्रदेशमध्ये.
तिथं फायदा होतो नाही. सफीपूरमध्ये म्हणजे उन्नाव जिल्ह्यातल्या साहीच्या साही सीट आणल्या, ते काय आमच्यामुळे नाही, टीम देवेंद्र म्हणून आम्ही जवळपास तिथं सव्वीस लोक होतो, आम्ही सर्वांनी काम केलं.
हो ना, हो ना. हम्म. हम्म. हम्म.
तिथल्या कामाचा फायदा इथं झाला विधानसभेत वगैरे.
हम्म. हम्म.
तिथलं काम आपल्यापेक्षा तिथलं काम खूप छान आहे बूथ लेवल.
हम्म. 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 sambhajipatil निलंगेकर पालकमंत्री असताना महापालिका तुमच्या ताब्यात आली.
हो,
sambhajipatil निलंगेकर असताना जिल्हा परिषद तुमच्या ताब्यात आली. अनेक संस्थांवर तुमच्या भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला. संभाजी पाटलांचं नेतृत्व सर्वात प्रभावी त्या काळात होतं, ते आज नाही का?
संभाजी यांनी दोन हजार सतराच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये अत्यंत प्रचंड मेहनत घेतलेली.
हम्म.
मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मला रात्री दीड वाजता एकदा फोन आला अरविंद पाटलाचा, अरे ते अशा अशा मतदार याद्या घेऊन जातात.
हम्म.
मी दीड वाजता गेलो, म्हणजे ते अडीचला झोपायचे आणि सकाळी सहाला, अडीच नाही तीनला झोपायचे, सकाळी सहाला उठायचे.
हम्म.
प्रचंड मेहनत घेतली.
हम्म.
बिहाइंड कर्टन राहून abhimanyupawar यांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये साथ दिली.
हम्म.
इथं भरपूर त्यांनी शिवसेनेचं तोडापडी असो काय असो, बिहाइंड कर्टन त्यांनी काम केलं.
हम्म. हम्म.
रमेश अप्पांनी पण साथ दिली.
हम्म.
शैलेश भैया लावटींचं नेतृत्व त्या काळातलं आणि त्यांची क्रेज, नुकतंच ते दोन हजार चौदाला लोकांच्या मनात तेव्हा पण असं होतं की निवडून येतील, त्याच्यामुळे त्यांची क्रेज क्रेज खूप होती.
हम्म. हम्म. ओके.
ह्या सर्वांचं मिश्रण म्हणजे महापालिकेवर भाजपचा झेंडा.
हम्म. हम्म.
परंतु संभाजीभाईंनी मेहनत घेतली, याला कुणीच ना करू शकत नाही आणि नाकारणार नाही.
हम्म.
माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन अहोरात्र त्यांनी मेहनत केली, त्या तर म्हणजे त्याच्याबद्दल काही वाद नाही.
हम्म. हम्म. ती परिस्थिती आज आहे का?
आता ती परिस्थिती
अनेकांच्या कार्यक्रमाच्या पत्रिकेवर संभाजीबाईंचा फोटो सुद्धा नसतो.
हे बघा, ते तर काय झाले, पक्षाने एक प्रोटोकॉल ठरवून दिलाय, ते टाकावं न टाकावं जास्तीचा प्रश्न आहे.
हम्म.
काय आपल्याकडनं काही चुका होत असतील मग तसं होत असेल, मला माहित नाही.
हम्म.
मी तर कधी संभाजीभाईचा फोटो टाकला नाही असं मला आठवत.
पण तुमचा पक्ष मोठा झालाय, वाद वाढलेत.
पक्ष मोठाच झाला ना, वाद वाढले नाही, हे फोटोचे प्रकार वाढले. <laughs> हा,
फोटोचे प्रकार अलीकडे खूप वाढलेत. भारतीय जनता पार्टीचा अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना रिंगणच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
नेत्यांना एवढंच आव्हान आहे की आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडनं पक्षाचं इमानदारीनं काम करून घ्या, एवढंच आव्हान आहे.
हम्म हम्म
मी नेत्याला काय आव्हान करणार? नेते खूप मोठे आहेत ते नेते, मी त्यांना काय आव्हान करणार?
हम्म हम्म हम्म
फक्त लोकसभेत विधानसभेत ज्या चुका झाल्या त्या चुका जर तुम्ही करताल मग त्याचे परिणाम भोगावे लागतील.
हम्म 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 जनतेला, laturच्या जनतेला विवेक बाजपेयीचं काय आव्हान असेल?
जनतेला परत एकदा माझं नम्र आव्हान आहे की मागच्या वेळी दोन हजार सतराला तुम्ही महापालिकेवर विश्वास ठेवला होता आणि विधानसभेत तुम्ही एवढी भरभरून मतं दिलं आणि laturच्या जनतेच्या मनात सुद्धा शल आहे की इथं भारतीय जनता पार्टीचा आमदार आला नाही, त्याचा राग आपण महापालिकेत काढावा आणि महापालिकेत भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवावा, हेच नम्र निवेदन.
हम्म तर मित्रांनो, हे होते विवेक बाजपेयी. अत्यंत प्रभावीपणे ते स्पष्टपणे बोलतात अशी त्यांची ख्याती आहे. परंतु अनेक गोष्टी आज त्यांनी आपल्या उत्तरामध्ये किंवा संवादामध्ये झाकून ठेवण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे त्यांच्याबरोबर जर खाजगीत गप्पा मारल्या तर अर्चना पाटील का पडल्या त्याची खरी कारणं जर ऐकायची असतील जनतेला तर पर्सनल खाजगीत विवेक बाजपेयीला laturच्या जनतेने
ते पण कधी तुमच्या Ringan लाईव्हला सांगू, स्थानिक स्वराज्य निवडणूक झाली सांगणार आहे, सांगणार आहे.
कधी ते पण सांगणार आहेत तुम्ही. हा हा हे भाग दोन तुमचा असणार आहे.
भाग दोन ठेवा, स्थानिक स्वराज्य निवडणुका झाल्यानंतर.
तर अनेक प्रामाणिक गोष्टीचा उलगडा त्यांनी या माध्यमातून केलेला आहे. अशाच मंडळींना रिंगणमध्ये कॉल करून त्यांना सन्मानाने बोलून त्यांच्याकडून विविध विषयावर त्यांची जी काही मतं आहेत ती जाणून घेऊन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा सातत्याने रिंगणचा प्रयत्न असणार आहे. विवेकजी, आज आपण आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या स्टुडिओमध्ये आलात, मुक्तपणाने आमच्याशी संवाद केला, गप्पा मारल्या, त्याबद्दल रिंगणच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानतो.
आपले आभार. परंतु Ringan लाईव्ह मध्ये मुक्तपणे बोलण्यासाठीच मी आज आलो होतो.
हम्म
मी माझं मन ठरवून आलो होतो की काहीच लपवायचं नाही, जे काय आहे ते रोखठोक बोलायचं.
क्या बात है. हम्म तरी पण भाग दोन साठी काही थोड्या गोष्टी ठेवल्यात, ते आपण भाग दोन मध्ये बोलूया.
धन्यवाद. ठेवल्यात ना. <laughs> Thank you.
अशाच महत्वाच्या मुलाखतीसाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.